की आई एका बाजूला मोबाईल घेऊन बसेल राहते, वडील एका बाजूला घेऊन बसेल राहते, आजोबा एका ठिकाणी बसलेले असतात आणि तिकडे ते मोबाईल मध्ये काही झालं का मग हा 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 हा. पण जिल्हाधिकारी असून सुद्धा ते असे सांगतात की बा मी कार्यालयातून घरी आलो की दोन तास असं ठरवलेलं असतं की टीव्ही पण बघायची नाही आणि मोबाईल पण बघायचं नाही. एवढे एवढे मुलं आहे, ते जेवण करायचं ना तर पुढं असं आणलेलं असतं, त्याच्या पुढं मोबाईल असतो आणि त्याच्या तोंडात खुपसणं चालू असतं. आपण मुलाला खाऊ घालतो की मशीन मध्ये लोटू लागलो हेच आपल्याला कळत नाही बघा. ते सगळ्यात जास्त कोणाचं ऐकलं जातं? तो म्हणला माझ्या आईचं ऐकलं जातं. पूर्वीचा काळ असा नव्हता, महिलांना दुय्यम वागणूक दिल्या जायची. माझ्या पत्नीला मी सरपंच केलं होतं गावामध्ये, पद तू घेतलेला आहे त्यामुळे तुला तो निर्णय घ्यावा लागणार आहे. तरुण होतो तेव्हा मी गावामध्ये खूप प्रयत्न करायचो, पालक सभा घ्यायची. आताच्या महिला या शिकलेल्या आहे आणि शिकलेल्या असल्यामुळं तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव आहे.